नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आजचा एक क्षण मी तुम्हाला सांगू इच्छितो. तर नुकतंच मी कामावून सुटलो होतो आणि माझ्या घराच्या अगदी जवळच मी ज्या ठिकाणी राहतो तर ते ठिकाण आहे थेरगाव. तर ते ठिकाण आहे दिलीप वेंगसरकर स्टेडियमच्या अगदी बाजूला. आणि तर तिथं येताना रस्त्यामध्येच मला लोकांची फार गर्दी दिसली आणि गर्दी बघून मी थोडासा हैराण झालो. पाहिलं तर हे गर्दी का झाली, मला वाटलं की ट्रॅफिक वगैरे काही जाम असेल असं मला वाटलं होतं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की त्या ठिकाणी सर्व थांबलेल्या लोकांच्या नजरा, लक्ष हे वरती एका झाडाकडे होतं. आणि त्या झाडाकडे मी थोडंसं निहाळून पाहिलं, लक्ष देऊन पाहिलं तर हे लोक वरती काय बघत आहेत, तर वक तर ते वरती बरेच कबूतर त्या ठिकाणी अशा घिरट्या मारत होते आणि त्या ठिकाणी एका फांदीवरती एक कबूतर असा उलटा टांगलेला होता. आणि नीट पाहिलं तर असं लक्षात आलं की त्या फांदीच्या वरती एक असा एक मांजा होता आणि त्या मांजामध्ये त्या कबुतराचा पाय असा अडकला होता आणि त्यामुळे त्याचं चे तोंड खाली झालं होतं, म्हणजे म्हणजे तो असा उलटा झाला होता. तर हे दृश्य मला लक्षात आलं आणि त्यानंतर त्याच झाडाखाली एक अग्निशमन दलाची गाडी पण उभी होती आणि त्यातील जवळपास चार ते पाच व्यक्ती तर त्या पक्ष्याला सोडवण्याकरता उभे होते. म्हणजे त्या चौकामध्ये खूपच गर्दी होती, वाहने सर्व थांबलेले होते आणि सर्व लोक त्या झाडाकडे पाहत होते की त्या तो कबूतर त्याची सुटका व्हायला पाहिजे असं सर्वजण आपल्या मनातून आपल्या भावना, इच्छा हे व्यक्त करत होते. आणि काही लोक देखील त्याबद्दल बोलायचे की हा लवकर हा पक्षी इथून रेस्क्यू झाला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वांनी खूप प्रयत्न केले आणि त्या कबुतराच्या भोवती अनेक कबूतर असे घिरट्या मारत होते, जणू काही ते लोकांना सांगत होते सांगत होते की माझा मित्र, हा मित्र आमचा कबूतर, आमचा एक सहकारी ह्या झाडाच्या फांदीमध्ये अडकलेला आहे, तर सर्वांनी हेल्प करा, असे मोठमोठ्याने ओरडून आवाज देऊन ते सर्व कबूतर पक्षी जवळपास सांगत होते. तेव्हा आम्हाला आम्ही आम्ही देखील मनातून भावना व्यक्त केली की ह्या कबुतराचा लवकर रेस्क्यू झाला पाहिजे आणि त्या दृष्टीनेच त्या अग्निशमन दलाच्या सर्व टीमने आपल्या सर्व परी प्रयत्न करून त्यांनी एक एक असं लांब असं एक लाकूड घेतलं आणि त्याला थोडंसं ब्लेडसारखं असं बांधून त्याला त्यांनी ते जो मांजा आहे तो मांजा कापला. त्यानंतर हा पक्षी फ्री झाला, उडून गेला. खूपच सर्वांना आनंद वाटला आणि तर तो प्रसंग मला खूपच माझं मन हेलावून गेलं, भारावून गेलं की एक कबूतर तिथून रेस्क्यू होऊन गेला. लोकांनी देखील आपला आनंद व्यक्त केला. तर असा हा प्रसंग अतिशय महत्त्वाचा आहे की बऱ्याच वेळा काही मुलं पतंग खेळतात आणि पतंग हे झाडाला वगैरे अडकतं आणि त्यामुळे त्या तो पतंग केव्हा तर ते खेळले असतील किंवा ते पतंग उडवले असतील, पण त्याच्यामुळे त्याच्यामुळे कालांतराने हे संकट या कबुतरावरती आलं. तर असं हे एक प्रसंग तो तुम्हाला मला सांगावासा वाटला आणि त्याचा थोडक्यात असा एक व्हिडिओ पण आहे, तो तुम्हाला मी पुढे शेअर करतो, ते आपण बघूया. मित्रांनो, हेच ते झाड आहे आणि हे ठिकाण आहे थेरगाव, म्हणजे अशोका हाऊसिंग सोसायटी थेरगाव या ठिकाणी. जवळच दिलीप वेंगसरकर स्टेडियम आहे आणि बाजूलाच अग्निशमक दल देखील आहे. आणि ह्या चौकामध्ये तुम्ही हे पाहाल, हे झाड पिंपळाचं आहे, परंतु या झाडावरची पानं पूर्णतः गळून गेलेली आहेत आणि ह्या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी आपल्याला खाली थांबलेली दिसेल. मित्र हो, या ठिकाणी कबूतर हे पहा इकडून तिकडे घिरट्या मारत आहेत, उडत आहेत आणि ते आपल्या सहकार्याला या संकटातून जणू काही आपण सर्व लोकांनी सोडावेत असं जणू काही ते सांगत आहेत. आणि हे बघा, या ठिकाणी कसे हे कबूतर इकडून तिकडे उडत आहेत. आणि हे बघा, ह्या ठिकाणी ह्या अग्निशमन दलामधील काही व्यक्ती या शिड्याच्या माध्यमातून अगदी झाडावर शिड्या लावून ते वर जाण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु तितक्या हे बघा तितक्या वर जाणे पण शक्य नाही, म्हणून त्यांनी एक लांब असे काठी केली. हे बघा, वरती हा पक्षी लटकलेला आपल्याला दिसेल, हे बघा. आणि या मोठ्या काठीच्या सहाय्याने त्याने त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना यात यश आलं. थेरगाव अग्निशमन केंद्र या ठिकाणी अगदी जवळच आहे, म्हणून ते तत्काळ त्या ठिकाणी जाऊ शकले. आणि या ठिकाणी एक माणुसकीचं दर्शन देखील घडलं, कारण अशा प्रकारचं रेस्क्यू करणं किंवा पक्ष्यांची मुक्तता करणं तर हे जवळपास कोणी शक्यतो काही करत नाही आहे, परंतु या ठिकाणी माणुसकी दिसली. या ठिकाणी मी एक सर्कल करून दाखवलेला आहे की त्या ठिकाणी तो पक्षी लटकलेला आहे. तर खूप खूप आभारी आहे या सर्व अग्निशमन. मित्रांनो, अशा प्रकारे या कबुतराला, या त्या झाडावरती लटकलेल्या या कबुतराला या अग्निशमन दलाच्या या केंद्राने, या टीमने खूप मोठ्या प्रयत्नाने त्याला रेस्क्यू केलं, त्याला मुक्त केला, त्याची सुटका केली. तर त्यांचे खूप खूप आपण आभारच मानले पाहिजेत. त्यांनी खूप मोठं हे काम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी माणुसकी जिवंत असल्याचं दर्शन त्यांनी घडवलं.
तर तर त्यांना, त्या टीमला सलाम आहे, सॅल्यूट आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल, हा ब्लॉग आपल्याला आवडला असेल तर आपण या ब्लॉगला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आम्ही असेच काही नवीन कंटेंट आपल्यापर्यंत पोहोचू आणि त्याची माहिती सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या स्क्री स्क्रीनवरती दिसेल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.